नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती. आवाज कोल्हापूरच्या या आपल्या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आवाज कोल्हापूरच्या या सत्रामध्ये आपण कोल्हापुरातल्या विविध ठिकाणी भेट देतो आणि तिथं चालू असणाऱ्या समस्यांचा आढावा घेतो. त्याच अनुषंगानं आज आपण आलो आहोत संध्यामठ गल्ली, शिवाजी पेठेतील संध्यामठ गल्ली या ठिकाणी. तर संध्यामठ गल्ली ही उभा मारुती चौक यापासून इथंपासून सुरू होते आणि रंकाळ्यापर्यंत ती सलग रंकाळ्यापर्यंत जाते. तिथं साधारणतः 150 ते 200 घरांची संख्या आहे. चला तर मग जाणून घेऊया इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार, मी सुधा सरनाईक, राहणार संध्यामठ गल्ली, रंकाळा रोड.
इथं आपण ऐकलेलं आहे की पर्यटकांची संख्या जास्त असते. पर्यटक कशासाठी इथं येतात आणि त्यांच्या दृष्टीने इथं काय सुविधा झाल्या पाहिजेत?
इथं कोल्हापुरात अंबाबाईसाठी व ज्योतिबा दर्शनासाठी भरपूर पर्यटक येतात. त्यात महिलांचा समावेश, तरुण मुलींचा समावेश खूप असतो. पण इथं एक दुर्दैव आहे की टॉयलेट बाथरूमची काही सोय नाही. सोय आहे पण तिथं बोर्ड लावलेला नसतो. आम्ही अतिरिक्त एक शिल्पा दरेकर यांना एक दिवस आम्ही वेळ काढून बोलावून सांगितलं की इथं ह्या हॉलच्या पाठीमागच टॉयलेट बाथरूम आहेत, तांबट कमानीचे तिथं आहेत, की महापालिकेला उत्पन्न पण होईल की 5 रुपये देऊन तुम्ही टॉयलेट बाथरूमला जावा. तर तिथं बोर्ड लावलेलं नाही, त्या महिला अक्षरशः गल्लीतून फिरतात की टॉयलेट बाथरूम कुठं आहे विचारण्याला. ही लाजिरवाणी गोष्ट आहे महिलांसाठी. तर ती त्यांनी सोय करावी. आणि आपलं लय भारी कोल्हापूर लय भारी ह्यालाच म्हणतात का, हा प्रश्न इथं मोठा पडतो आम्हाला की महिला अक्षरशः गल्लोगल्लीने फिरताना दिसतात. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे सांगा. हे महापालिकेला दिसत नाही का? तर प्रशासनानं ह्याची ताबडतोब इथं बोर्ड लावावेत.
कचरा उठाव, घंटागाडी वेळेत येते का, किंवा लाईट, पाणी या काय समस्या अजून तुम्हाला आहेत?
आमच्या भागातल्या समस्या अतिशय चांगल्या प्रमाणात आहेत. घंटागाडी वेळेवर येते, पाणी तर आमच्याकडे 24 तास आहे, लाईटीची काही समस्या नाही. आमच्याकडे माजी नगरसेविका शोभाताई बोंद्रे आहेत. इंद्रजित बोंद्रे यांना फोन केला की ते लगेच येतात आणि आमच्या समस्या दूर करतात. तेव्हा आमच्या भागात अशा सांगण्याजोग्या तुम्हाला रंकाळा सोडून काही समस्या नाहीत. रंकाळा रस्ते.
नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव प्रतीक्षा प्रशांत मिरजकर. मी संध्यामठ गल्लीतली नागरिक आहे. रंकाळ्यात म्हणजे आता पर्यटक लोक येतात, त्यांची पण दुरावस्था होते आणि पर्यटक लोकांना गाड्या पार्किंगसाठी इथं हे नाही आहे, म्हणजे व्यवस्थाच नाही आहे. ते असे कडेला, रंकाळ्याच्या कडेला लावतात, मग ते सगळ्यांना म्हणजे लोकांनाही त्रास होतो त्याचा. आणि पर्यटकांनी सुद्धा आमच्या कोल्हापुरात रंकाळा बघायला येतात, तर त्यांनी त्याची जाणीव ठेवून हे करावं. खाल्लेले काय कागदं, पाण्याच्या बॉटल त्यांनी तिथंच टाकतात, कचरा होतोय. मग महानगरपालिकेनं आमचं म्हणजे माझं तरी हे आहे म्हणणं की इथं कचरासाठी काहीतरी हे करावं. हां, आणि गल्लीत पण आमच्या आता भटकी कुत्र्यांचं पण जरा वावर आहे.
आणि इथं गल्लीमध्ये
मग त्यांना जर म्हणा एखाद्या व्यक्तीचा जीव गमवावा लागला तर त्याला काय शासन काय जीव गमावल्यानंतर काही करू शकणार नाही.
हं.
त्यामुळे त्या कुत्र्यांचा पण बंदोबस्त करावा शासनानं. आणि इथं आता म्हणजे स्वच्छतेला तसं म्हणलं तर आमच्या इथं गटरीची सोय नाहीच आहे.
हं.
आमच्या म्हणजे आतल्या बोळातनी त्यांनी गटरीची सोय नाही. परत मागच्या आता आमच्या एवढा मंडळाचा हॉल आहे, त्या हॉललासुद्धा म्हणजे काय म्हणजे व्यवस्था व्यवस्थित नाही आहे आता. मग तिथं आमच्या म्हणजे ह्याच्या आधी आमच्या घरातल्या लहान लहान म्हणजे जी सामान्य माणसं आहेत त्यांचे कार्यक्रम त्यांनी व्हायचे, पण आता तिथं कार्यक्रमसुद्धा ठेवता येत नाही.
हं.
माणसं बसतात, सगळा असा म्हणजे दंगा असतो. परत त्या बोळात मागं पण टॉयलेटची सोय आहे, तिथं स्वच्छता अजिबात नाही आहे. तिथं कर्मचारीच म्हणजे काय ठेवलेले नाही आहे. मग ते पर्यटक लोकांनी पण घाण करतात, तिथले नागरिक पण हे होतं, नागरिकांच्याकडून पण होतं दुर्लक्ष, पण तरी पण सरकारनं जरा आणि शासनानं लक्ष घालावं असं माझं म्हणणं आहे.
हं, हं, हं. हं.
आणि रंकाळ्याचं कसं प्रदूषण वाढलं आहे.
हं.
हां, परत आता इथं खायच्या गाड्या भरपूर झाल्यात आता इथं ह्या रोडला दोन्ही बाजूला.
हं.
त्यामुळं त्यांना एक काहीतरी म्हणजे मार्ग दिला तर ते त्यांच्या बाजूला राहू शकतात. हे आता रोडला एवढ्या वाहनांचं वर्दळ होत्या की आता गणपतीत तर अक्षरशः म्हणजे घरातनं बाहेरसुद्धा माणसानं पडू नये एवढी गर्दी होते.
हं, हं, हं.
मग आमच्यासारख्या माणसांनी कुठं म्हणजे जायचं कुठं ना. त्यामुळं पार्किंगचा व्यवसाय म्हणजे पार्किंगसाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे त्यांनी.
नमस्कार सर, आपलं नाव?
संग्रामसिंह सदाशिवराव जरग.
का वाटतंय तुम्हाला या संध्यामठ गल्ली या ठिकाणी तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
ह्या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी मॅडम सांगण्याचा उद्देश एकच आहे की ह्या ठिकाणी आमचं लहानपण आता गेलेलंच आहे. आता आम्ही ह्या रस्त्याची दुर्दशा जी पाहतोय, ज्या गाड्यांची अवस्था जी पाहतो, जी कोण कोणाची गाडी आहे ही एखादा <clears throat> रस्ते रंकाळ्यावर आता आमचं घर असल्यामुळं एखादा पाहुणा जरी आला त्याला गाडी लावायला जागा नाही आमच्या इथं.
हं. हं. हं.
ही जी अवस्था आहे. दुसरी गोष्ट, ह्या लोकांच्या गाड्या ह्या कुणाच्या आहेत कुणाला माहीत नाही.
हं.
ह्यांना हुडका जावं लागतं किंवा नंबर टाकून त्यांचा फोन करून त्यांना बोलवून घ्यावं लागतं की बाबा इथनं गाडी काढ ये, इथं ट्रॉफिक तटलेलं आहे.
हं.
या अशा इतक्या समस्या येऊन बसल्यात. ज्या टू व्हीलर असतील, आता येणाऱ्या आता जो रंकाळा आपण सुशोभीकरण केलेलं आहे किंवा लाईट लागलेले आहेत ते पाहायला येणारी गर्दी असेल किंवा अनेक असतील, त्यामुळे येणारे ट्रॉफिक असेल किंवा सुट्टीच्या टायमिंगला होणारी जी गर्दी ती आम्ही पाहतो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या रस्त्याला एक सिंगल रस्ता केला पाहिजे, जेणे दोन साईडनं चालू आहे. त्याऐवजी की नाही रंकाळा टॉवरकडून वाशीनाक्याकडे जाणारा हा सिंगल रस्ता केला पाहिजे आणि एक साईडनं रस्ता बंद केला पाहिजे. त्याशिवाय हे ट्रॉफिक कमी होऊ शकत नाही मॅडम. मुद्दा हा एक फार महत्त्वाचा आहे, तो ट्रॉफिकांनी ऐकला पाहिजे. ह्याच्या अगोदर निवेदन बरेचसेच वेळे आम्ही दिलेले आहेत, ट्रॉफिक ऑफिसला दिलेले आहेत.
हं.
प्रत्येक गोष्टीत राजवाडा डिव्हिजनला आम्ही कळवलेलं आहे, ट्रॉफिक ऑफिसला कळवलेलं आहे की बाबा ह्या इथून गाड्या बघा, ट्रॉफिक गाड्या काढा, गाड्या काढा. त्यात काहीच सत्य झालेलं नाही. आता तुमच्या माध्यमातून हा आवाज उठतोय तर अवश्य आवाज जोरात उठवा आणि हे ट्रॉफिकची समस्या आमच्या रंकाळ्यावरची सोडवा.
नमस्कार, आपलं नाव?
नंदिनी नंदकुमार जांभळे.
तुम्ही आत्ता कुठं, आपण आत्ता कुठं उभे आहोत?
आम्ही संध्यामठ गल्लीत उभा आहोत.
मला सांगा, इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती वाटते?
माझ्या मते रंकाळा हा स्वच्छ ठेवला पाहिजे माणसांनी आणि CCTV कॅमेरे लावलेच पाहिजे, कारण जी लोकं करतात त्यांच्यावर दंडवाई कारवाई केलीच पाहिजे माझ्या मते तरी, कारण त्याशिवाय रंकाळा स्वच्छ होणार नाही. वयस्कर लोकं तिथं बसलेले असतात, ती काही लोकांना सांगत असतात की हे टाकू नका, पण एक एक जण ऐकत नाही, मोंडपणाने आपले टाकतात, पण त्यांच्यावर ही कारवाई केलीच पाहिजे असं माझं मत आहे.
अजून कोणत्या अशा स्थानिक तुम्हाला इथं राहणीमानात दैनंदिन जीवनात कोणत्या त्रास आहेत?
आता रंकाळ्यात मिक्स होणारं पाणी हे सांडपाण्याचं आहे. इतर वेळी म्हणतात की रंकाळ्यात तुम्ही आता गणपतीच्या वेळी सांगतात की गणपती सोडू नका, त्यावेळी पोलीस बंदोबस्त असतोय. पण ज्यावेळी लोकं आता बाहेरची प्रवासाची येऊन जेव्हा घाण टाकतात तेव्हा ती पोलीस लोकं कुठे गेलेले असतात किंवा कॉर्पोरेशनची लोकं कुठे गेलेले असतात की हे टाकू नका, हे करू नका. मग गणपती टाकल्यानं घाण होतोय आणि बाहेरची लोकं येऊन जे घाण टाकतात ते घाण होत नाही काय, असं माझं मत आहे.
हा काय नाही, रंकाळा हाय पण स्वच्छता नाही.
बर.
झालं, रस्ता सरळ नाही, माणसाला याय जायची पंचायती, सगळं डबरं डबरं डबरं, काय करणार माणसं?
फिरायला जाताय का सकाळी?
जातो की. <laughs> हा जरा फिरायला खरं डबरे सगळे पडते पडते, उलट नाही तर पालतं.
काय वाटतंय? हां हां.
<laughs> 5 वेळा मी पडले.
काय करायला पाहिजे वाटतंय?
काय नाही, व्यवस्थित करा, दुसरं काय करायचं आहे.
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, निवास धनवडे.
आता आपण कोणत्या एरियामध्ये आहे?
आमची सेवा ह्याच आहे इथं सर, संध्या गल्ली.
संध्यामध्ये. बरं, मला सांगा, इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
समस्या म्हणजे मेन आहे हा पार्किंगचा प्रश्न आहे बघा. 55 कपूरनी 55 फुटाचा रोड केलेला, त्यात डिवायडरसुद्धा होते मध्ये. ते डिवायडर काढल्यामुळं हे दोन्ही साईडला गाड्या लागल्या, म्हणजे तिकडे फोर व्हीलर लागतात आणि इकडे ह्या खाऊच्या गाड्या लागतात. ह्या निघायलाच पाहिजे. हे जर दोन्ही साईडच्या जर गाड्या काढल्या तर तुम्हाला पार्किंग अगदी आरामात जाणार, काय अडथळा होणार नाही आहे. आणि गाड्याला भयंकर वाढले, ह्याकडे नुसत्या गाड्याच गाड्या झाल्या, त्याला काय अर्थच नाही आहे. म्हणजे बाकी कुत्री वगैरे फिरतात भारी तो, त्यांच्यावर काय नाही नाही, तेव्हा एक दोन दिवस गाडी त्यानंतर परत येत नाही, काय येत नाही त्याला.
बाकी इतर सोयी सुविधा कशी?
नुसते तात्पुरतं आपलं असते ते, त्याला कायमचा हे करायला पाहिजे, काहीतरी उपाय काढाय, हा बंद करायला पाहिजे त्या तेवढ्यासाठी.
बंदोबस्त. नमस्कार, आपलं नाव?
उर्मिला प्रकाश वागरे.
आत्ता आपण कुठं उभे आहोत?
संध्या मठाच्या बरोबर समोर, संध्यामठ गल्लीत.
बरं, मला सांगा, इथं तातडीनं सोडवण्यासारखी समस्या काय वाटते?
रंकाळा पहिला स्वच्छ व्हायला पाहिजे, कारण आज पूर्वी मुलं व्यायामासाठी पोहायला जात होते, आता अजिबात म्हणजे जाताच येत नाही, कारण ते श्याम सोसायटीचं पाणी आहे की नाही, ते सगळं रंकाळ्यात मिक्स होते आणि त्यामुळे आंघोळीला आता जरी कोण गेली तरी पुरळ वगैरे उठतात. त्यामुळं उलट ते चांगलं होतं ना मुलांच्या दृष्टीनं, पोहायला येणं गरजेचंच. पूर्वी मुलीसुद्धा पोहत होत्या रंकाळ्यात, मग आता कुणालाच नाही.
आता तुम्ही इथं राहताय, मग त्या
मग त्यामुळे प्रदूषण, डास वगैरे फार होतात हो. चिलटं आता थोड्या पावसाळ्यात फार चिलटं वाजतात.
मग आता तिथं तुम्हाला पाणी, लाईट वगैरे अशा काही गैरसोयी आहेत का?
नाही, पाणी लाईटीचा का प्रश्न नाही, पण रंकाळा स्वच्छ पाहिजे. त्यामुळे वास येतोय नाही, सारखा वास फार येतोय.
हां, हां. अच्छा, म्हणजे ह्या गल्लीला जो त्रास होतोय तो फक्त रंकाळ्याच्या वासामुळे.
हां, वास रंकाळ्याच्या वासाने म्हणजे ते श्याम सोसायटीज वगैरे पाणी आहे की नाही, सांडपाणी, ते मिक्स होते रंकाळ्यात. पूर्वी होत नव्हतं. ते बंदोबस्त महानगरपालिकेने आधी पहिला करायला पाहिजे.
कशा पद्धतीनं सुविधा करता येईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, त्यांनी जर नियोजन केलं व्यवस्थित तर ते श्याम सोसायटीचं पाणी वळवता येईल ना बाहेर. कारण रंकाळ्यात कुठलं पाणी घाण मिक्स व्हायला नको पाहिजे.
माझं नाव राजू राऊत. बोला.
काय वाटतंय तुम्हाला, तुमच्या एरियामध्ये तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
काय आता 100 समस्या आहेत, गेली 30-40 वर्ष बोलतोय. रंकाळ्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. रंकाळ्यावर तर रस्ते तर तुम्ही बघताय काय केले, कसे गेले धुवून, त्याचं काय राहिलेलं नाही. त्याच्याशिवाय बऱ्याचशा समस्या आहेत अजून नागरिक. काय दरवर्षी दर 5 वर्षाचेच रस्ते कसे काय परत तुम्ही रिपेअर करताय मला समजत नाही. मला वाटतं सरकार 20 वर्षाच ठेवा, म्हणजे रस्ते 20 वर्ष टिकतील असं मला वाटायला लागलं आहे आता. बोला, मी पंचवार्षिक निवडणुका होण्यापेक्षा 20 वार्षिक 25 वार्षिक निवडणुका होऊन देत, ते रस्त्याचं आयुष्य 25 वर्ष किमान तर राहील. बोला अजून काय आता किती थाउजंड्स ऑफ आहे तो समस्या. आणि मी कायम बोलतो, सर्वसामान्य लोकांच्या याबाबत प्रतिक्रिया घेतल्या तर अधिक चांगलं आहे, कारण त्यांना या प्रश्नाची जाणीव होणं महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
नमस्कार सर, आपलं नाव?
श्रीकांत फडतारे,
आपण आत्ता कुठं उभे आहोत?
संध्यामठ गल्ली रंकाळ्यावर.
काय वाटतंय तुम्हाला, इथे तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती आहे?
संपूर्ण हे ट्रॉफिक आहे की नाही, एवढं जाम झालेलं आहे, लोकांना फिरायची पंचायत झालेली आहे. आणि असं झालेलं आहे, या भेलच्या गाड्या म्हणा, कधीच असं आयुष्यात कधी घडलेलं नव्हतं, एवढं इथं भयानक झालेलं आहे. केव्हा तर ॲक्सिडेंट व्हायची पाळी आहे इथं. आमच्या पोरं नातवंड फिरायची पंचायत झाली. त्याशिवाय राहतोय मिरे तिकटी, मिरे तिकटी माहीत आहे ना, तो गाडी लावतो इथं फोर व्हीलर. ते पहिलं बंद केलं पाहिजे सगळं संपूर्ण, एवढंच आमची इच्छा आहे. आणि 60 फुटी रस्ता आहे, हे रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. 60 फुटी कंप्लीट ट्रॉफिक हे काय हे संपूर्ण काढलं पाहिजे, बाकी सांगितलं नाही. बाकीचं आमचं तेच महत्त्वाचं आहे. फिरायला जागा नाही लोकांना इथं, गलीतल्या लोकांना. 15 ते 20 फूट त्या ट्रॉफिकनंच जाम झालेला आहे.